गुढीपाडव्याचा सण म्हटला की श्रीखंड आणि पुरी हा बेत ठरलेलाच असतो. बऱ्याच जणांच्या घरी श्रीखंड पुरी बनवली जाते, पण पुरीचा थोडासा काही जणांना प्रॉब्लेम काय होतो की पुरी टम्म फुगत नाही. बरं फुगली तर मग ती खूप जास्त तेलकट होते आणि तेल पिते, किंवा मग आपण जर का पुरी तेलातून काढली तर ती लगेचच बसून जाते, अशीच फुगलेली राहत नाही. तर मी ज्या पद्धतीने सांगते ना त्या पद्धतीने तुम्ही जर का पुरी बनवलीत तर ती अशीच शेवटपर्यंत टम्म फुगलेलीच राहील, तेलकटही होणार नाही आणि प्रत्येक पुरी तुमची छान फुगेल, इतकी सुंदर पुरी तयार होईल. कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी आपण श्रीखंडाची तयारी करून घेऊयात, कारण की आपण श्रीखंड पण बनवणार आहोत इथे. तर इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण पुरण चाळण्याची चाळणी असते ना ती चाळणी घात घेतलेली आहे आणि त्याच्यावरती एक सुती कपडा घालून घ्यायचा. सुती कपडा घालून घेतला की मग इथे मी एक किलो दही आहे, हे हे दही याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे काय होणार आहे, सुती कपड्यातून हे दही दह्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप मोठी आहे, म्हणजे आपल्याला हे सात ते आठ तास असंच ठेवावं लागतं, त्यामुळे आधी आपण ह्याची तयारी करून घेतोय. मग असं दही पूर्णपणे पिळून घ्यायचं, त्याच्यातलं पाणी जे जेवढं आपल्या हाताने जमेल ना तेवढं काढून घ्यायचं आणि व्यवस्थित पाणी काढून झाल्यानंतर या ह्याच कपड्याचं एक टोक घेऊन असं घट्ट अशी गाठ अशी याला बांधून घ्यायची. म्हणजे काय होतं, ह्याचं पाणी निथळत राहतं. आपल्याला सात आठ तासासाठी हे दही असंच ठेवायचं आहे, कारण की दह्यापासून छान असा चक्का आपला घरच्या घरीच तयार होऊ शकतो. आता हे असं ठेवल्यानंतर आता नुसतंच हे सोडून द्यायचं नाही, याच्यावरती एखादं वजनदार वस्तू ठेवायची. असा बत्ता सगळ्यांकडेच असतो बघा, मग तो ठेवायचा किंवा खल ठेवायचा. ह्याचा बत्ता जरी ठेवला तरी चालेल. मी थोड्या वेळानंतर बत्ता आणि त्याच्याबरोबर खलही ठेवून दिल घेत घेतला होता, कारण की पाणी निघायला पाहिजे म्हणून. हे बघा, सात आठ तासानंतर तुम्ही बघितलं ना तर पाणी केवढं निघालेलं आहे आणि पूर्णपणे ह्याच्यातलं पाणी निरसून गेलेलं आहे, म्हणजे निघालेलं आहे. तर आता काय करायचं, एका बाउलमध्ये मी ही चाळणी पुन्हा धुवून घेतली आणि हे जे आहे तुम्ही बघू शकता मी चक्का काढून घेतला त्या सुती कपड्यातून, एकदम व्यवस्थित असा घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. आता काय करायचं, ह्या चाळणीतच चमच्याने आहे ना हा चक्का चाळून घ्यायचा. आता घरचा चक्का असल्यामुळे तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळी वगैरे नाही आहे, त्यामुळे पटकन हा चाळला जाईल. पण कसं आहे, चाळून व्यवस्थित घेतला की मग आपल्याला गुठळी लागत नाही. पण तसंही मी हा डायरेक्ट घेतला असता तरी चालत असतं, एवढा सुरेख चक्का तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी राहिलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. पण अगदी पाच मिनिटामध्ये हा चक्का चाळला पण गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, खालून हे सगळं व्यवस्थित चक्का हा काढून घ्यायचा चाळणीचा. ही पुरणाची चाळणी तुम्ही वापरलीत ना खूप बेस्ट आहे, पटकन होऊन जातं काम, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आता काय करायचं, दूध घ्यायचं. दुधामध्ये थोडंसं हे तुम्ही बघू शकता अगदी चिमूटभर मी कलर घातलेला आहे, कारण की श्रीखंडाला चांगला कलर यावा त्यासाठी मी कलर घातलेला आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशरही दुधामध्ये भिजवून ठेवू शकता आणि तेही घालू शकता.
आता चक्क्यामध्ये मी ही आपली जी आपण रोज वापरतो ती साखर घातलेली आहे, पिठी साखर घातलेली नाही आहे. नंतर हे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी काजू आणि पिस्ता घातलेला आहे, बदाम नाही घातला कारण की बदाम कडक असतो, त्यामुळे काजू पिस्ता मी घालून घेतला. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बदामही घालू शकता. मग आपण तयार केलेलं कलरचं दूध घालून घेतलं आणि एक चमचाभर वेलदोड्याची पूड घालून घेतली. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळं, कारण की आता ह्याच्यामध्ये साखर का घातली, पिठी साखर नाही घातली, नाही तर त्याला पाणी सुटेल आणि मग चक्क्याचं पाणी वेगळं होईल आणि चक्का वेगळा होईल. त्यामुळे पिठी साखर घालून घेतलेली नाही आहे, साधी साखर घातलेली आहे. हे कसं एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवलं ना की मग चक्का पर परफेक्ट तयार होतो. चक्का बनवायला काही फार वेळ लागत नाही, वेळ लागत नाही म्हणण्यापेक्षा कष्ट पडत नाहीत, वेळ खूप लागतो, सात आठ तास भिजवून ठेवावं लागतं. आता पुरी बनवताना तुम्ही लक्ष द्या, दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेली आहे. रवा का घेतला आहे, कारण की जी पुरी नंतर फुगूनच राहते ना त्यासाठी रवा घेतलेला आहे. त्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती अगदी थोडं थोडं पाणी घालून मगच पुरी मळून घ्यायची, सॉरी कणिक मळून घ्यायचं. कारण की काय होतं, घट्ट पाहिजे आपल्याला कणिक. जर का कणिक तुम्ही सैलसर मळलं तर मग पुरी व्यवस्थित होणार नाही आणि ते तेल खूप पिणार. घट्ट कणिक मळून घ्यायचं. आणि अजून एक टीप इथे सांगते, ह्याच्यामध्ये बिलकुलही तेल लावायचं नाही, एक चमचाभरही तेल घालायचं नाही. असं कणिक मळून झाल्यानंतर एक अर्धा ते एक तासभर झाकून ठेवायचं. नंतर अर्ध्या एक तासाने तुम्ही बघू शकता छान भिजलेलं असतं ते, पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि लाटी बनवताना एकदम दाबून दाबून अशी व्यवस्थित लाटी बनवून घ्यायची. याला चिरा पडल्या नाही पाहिजेत, जर चिरा पडल्या ना तर मग पुरी आपली फुगणार नाही. अशी व्यवस्थित लाटी तयार करून घ्यायची. आता पोलपाटावरती ठेवताना याला बिलकुलही पीठ लावायचं नाही. पीठ लावलं तर काय होणार, फोडणीमध्ये ते पीठ जळून जाणार आणि पुरी पण फुगणार नाही, त्यामुळे पीठ नाही लावायचं. जर वाटलं चिकटतंय तर थोडंसं अगदी थेंबर तेल लावून घ्यायचं आणि मग पुरी लाटून घ्यायची. पीठ बिलकुलही लावायचं नाही. हे बघा मी किती व्यवस्थित पुरी लाटून घेतली. आणि अजून एक सांगते, पुरी लाटताना साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या जास्त व्यवस्थित लाटून घ्यायच्या. साईडच्या कडा जर जाड राहिल्या तर मग मध्ये पुरी फुगणार नाही, त्यामुळे साईडच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या. तेल प्रॉपर गरम झालं की मोठ्या आचेवरच पुरी तळून घ्यायची, कारण की काय होतं, बारीक गॅस आचेवरती जर पुरी तळली ना तर ती फुगणार तर नाहीच, पण त्याच्यामध्ये तेल पण खूप जाईल आणि तेल पिते म्हणतात ना पुरी, तसं होऊन जाईल, तेल पिऊन घेईल ती. त्यामुळे मोठ्या गॅसवरतीच पुरी तळून घ्यायची. अगदी अर्ध्याच मिनिटामध्ये पुरी तयार होते. हे बघा एकदम छान अशी टम्म पुरी फुगून तयार झालेली आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की पुरी बघून ब बनवून बघा. मी खात्रीने सांगते तेलकटही होणार नाही, तुमची प्रत्येक पुरी ही अशीच टम्म फुगेल आणि शेवटपर्यंत म्हणजे ताटात घेईपर्यंत पुरी ही अशी छान फुगलेलीच राहील. झाली आपली श्रीखंड पुरी तयार. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला एक कमेंट केली की मला खूप छान वाटेल. नंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.